Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
ही खुणगाठ बांधली पाहिजे. समाजातल्या अनेक वाईट गोष्टी आहेत. मध्यंतरी आरबीआय मधले पैसे उचलून घेण्याचा कारभार चालला. यांनी देशाला कंगाल केलंय. यांच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून रिझर्व्ह बँकेचा पैसा चोरतायत. हा रिझर्व्ह बँकेचा पैसा कुठला आहे? बँकेमध्ये आपण जे फिक्स डिपॉझिट ठेवतो, बँकेमधलं जे फिक्स डिपॉझिट आपण ठेवतो, त्या बँकेतल्या फिक्स डिपॉझिट ठेवलेल्या रकमेवरच पंचवीस टक्के म्हणजे शंभर टक्के शंभर रुपये फिक्स डिपॉझिट मध्ये आपण ठेवले तर त्याच्यापैकी पंचवीस रुपये हे आरबीआय मध्ये ठेवावे लागतात, हे आरबीआय मध्ये ठेवावे लागतात आणि बँक पंच्याहत्तर रुपये त्या ठिकाणी वापरू शकते. हे पंचवीस रुपये का ठेवावे लागतात? त्याचं कारण एखादी बँक बुडाली, एखादी बँक बुडाली तर बुडल्यानंतर ज्यांचे फिक्स डिपॉझिट आहे त्यांना पैसे परत मिळावे, त्यांना पैसे परत मिळावे म्हणून आरबीआयने केलेली ही योजना की पंचवीस रुपये ते घेतात, त्याच्यावरती कमवतात आणि शंभर टक्के डिपॉझिटरला विश्वास देतात की ही बँक बुडाली, ही बँक बुडाली तर डिपॉझिट मधले पैसे आम्ही तुम्हाला परत देऊ. असा जो गंगाजळी जमा झाला होता रिझर्व्ह बँकेमध्ये, त्याच्यातले आठ लाख कोटी तुम्ही आम्हाला द्या, त्याच्याशिवाय आमचं सरकार चालणार, त्याच्याशिवाय आमचं सरकार चालणार नाही. सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये, गेल्या सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये रिझर्व्ह बँकेच्या पैशाला कोणीच हात लावला नाही.
रिझर्व्ह बँकेच्या पैशाला कोणी हात लावला नाही, तो उलट रिझर्व्ह बँकच दर वर्षाला शासनाला तीन चार लाख कोटी अनुदान म्हणून त्या ठिकाणी देतो. हे जर आठ लाख कोटी गेले असते तर फिक्स डिपॉझिट मधला पैसा परत मिळण्याची गॅरंटी ज्याचं फिक्स डिपॉझिट आहे त्यांनी ठेवू नये. आता संकट टळलं, या सरकारच्या लक्षात आलं की दोन हजार एकोणीसच्या अगोदर आपण असणारा पैसा जर वापरला, रिझर्व्ह बँकेचा पैसा वापरला आणि एखादी बँक बुडाली आणि ती बँक बुडाल्यानंतर डिपॉझिटरचा पैसा देता आला नाही तर आपलं सरकार गेलं, आपलं सरकार गेलं. यांनी फक्त पोस्टपोन केलं एवढं लक्षात घ्या, पुढे ढकललं. दोन हजार एकोणीस नंतर नरेंद्र मोदीला तुम्ही पंतप्रधान केलं तर बँकेमध्ये ज्याचं ज्याचं डिपॉझिट आहे त्यांनी लक्षात घ्या, बुडलं म्हणून समजा, बुडलं म्हणून समजा, मग सांगू नका. इथल्या मध्यमवर्गीयांना सांगतोय, आर एस एस वाल्यांना सांगतोय, बीजेपीच्या मतदाराला सांगतोय की नंतर मग हे म्हणू नका आम्हाला कुणी सांगितलं नाही म्हणून, आम्हाला कुणी सांगितलं नाही म्हणून. आणि आत्ताच अगोदर सांगतोय आपल्याला की ज्या प्रमाणात ज्या प्रमाणात नव्वद साली मनमोहन सिंगने या देशातलं तीनशे टन सोनं, आठवण असेल आपल्या सगळ्यांना, तीनशे टन सोनं हे इंग्लंडच्या बँकमध्ये गिरवी ठेवलं आणि त्याच्यानंतर वर्ल्ड बँकेने आपल्याला पैसे दिले. आता आपल्याकडे सोनंही राहिलं नाही अशी असणारी परिस्थिती. म्हणजे गिरवी ठेवायला, मॉर्गेज करायला आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही. आणि म्हणून मोदीला पुन्हा देणं म्हणजे या देशाला डुबवणं अशीच असणारी परिस्थिती. डुबवायचं असेल तर मोदीला मत देऊन टाका, या देशाला डुबवायचं असेल तर मोदीला मत देऊन टाका, आणि या देशाला वाचवायचं असेल तर मोदीच्या विरोधात मत द्या. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी असतो.
आपल्या व्हॉट्सअपवरती देशभरामध्ये पेट्रोल आणि डिझेलचा भाव काय आहे हे आपल्या लक्षात. कुठल्याही देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलचा भाव हा चाळीस रुपयाच्या वरती नाही, चाळीस रुपयाच्या वरती नाही. आणि आपल्या इथे डिझेल आणि पेट्रोलचा भाव साठ रुपयापासून ते ऐंशी रुपयापर्यंत. कधीतरी एक विचारणार आहात का या सरकारला? मी इथल्या असणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना विचारतो, हिंदुत्ववाद्यांना विचारतो की कधीतरी या सरकारला तुम्ही विचारणार आहात का की त्यांना स्वस्त कसं आणि आम्हाला महाग का? ज्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेल विकत ते घेतात, त्याच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आम्हीही तेल विकत घेतो. भारताला भाग भारताला महागडं मिळतं आणि इतर देशाला स्वस्त मिळतं, अशी काय परिस्थिती आहे का? भारताला महागडं मिळतं आणि इतर देशाला स्वस्त मिळतं अशी असणारी काय परिस्थिती आहे का? तर आंतरराष्ट्रीय बाजारामधला हा भाव देशावरती अवलंबून नसतो, तो सगळ्यांना सारखा असतो. तो जर सगळ्यांना सारखा असेल तर मग त्यांच्या इथं स्वस्त कसं आणि आपल्या इथं महाग का? त्यांच्या इथं स्वस्त कसं आणि आपल्या इथं महाग का? हे मोदीचं सरकार सगळ्यात मोठं चोर आहे, एवढं लक्षात घ्या. मी म्हणे काँग्रेसवाले परवडले, खाण्यामध्ये काँग्रेसवाले परवडले, फाईल गेलात हे दे दहा हजार रुपये घेऊन सही घेऊन जा. पण हे दुसऱ्याला खायला सांगतात. यांची खाण्याची पद्धतच वेगळी. हे स्वतः खात नाही, हे समोरच्याला खायला सांगतात आणि समोरच्यानी खाल्ले की त्याला म्हणतात नव्वद टक्के परत कर. डिझेल महाग का, पेट्रोल महाग का? तर त्या सरकारी कंपन्याला खा म्हणतात तू महाग विक, आणि त्यांनी महाग विकलं की मग त्याच्यातला नफा हा काढून घ्यायचा आणि आपण वाटून घ्यायचा.
काँग्रेसवाले असे खात होते, सरळ सरळ खात, सरळ सरळ असे खात होते, पण हे असा वाकडा हात करून खातात. ते वाकडा हात करून खात असल्यामुळे दिसत नाही. आणि म्हणून म्हणतो मोदी मी असताना सगळ्यात स्वच्छ आहे म्हणून सांगतो. मोदी बाबा, आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही असणारा फ्रान्सकडून हे राफेल कितीला खरेदी केली हे सांगा. आणि मनमोहन सिंगाने राफेल खरेदी करायचं ठरवलं होतं, ते प्राइस आम्हाला माहित आहे. तुम्ही स्वस्त घेतली की ह्यांनी स्वस्त घेतली हे आम्हाला कळतं. दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून मित्रो, हे सगळ्यात चोर सरकार आहे, एवढं लक्षात घ्या. हे सगळ्यात चोर सरकार, ही एकही गोष्ट सोडत नाही. ज्याला कोणाला बघायचं असेल, अभ्यासक असेल, त्यांनी रिझर्व्ह बँकेचा दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा दोन हजार सोळा याचा रिपोर्ट काढावा, तो बारकाईने वाचावा. त्या बारकाईने रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की दोन हजार पाच साली जेवढ्या नोटा छापल्या होत्या त्या दोन हजार बारा पर्यंत सगळ्या बदलण्यात आल्या, त्या सगळ्या बदलण्यात आल्या. याचा अर्थ ज्या फेक नोटा होत्या त्या संपल्या, काळा पैसा होता तो संपला. मोदींना आम्ही असताना विचारतो, बीजेपी वाल्यांना असताना विचारतो, हे जर आरबी रिझर्व्ह बँकेचा रिपोर्ट म्हणतं तर तुम्ही असताना नोटा बदलल्यात का हे सांगा. रिझर्व्ह बँकेचा रिपोर्ट हे म्हणत नाही की काळा पैसा संपला, हे म्हणत नाही. रिझर्व्ह बँकेचा रिपोर्ट हे म्हणत नाही की काळा पैसा संपला नाही, काळा पैसा अस्तित्वात आहे तो म्हणाला. नोटा बदलण्याचं कारण काय होतं या सरकारने सांगावं. ते म्हटले टेररिस्ट स्ट्राईक होतो म्हणून होतो. अरे आज तर तीन दिवसाला काय दोन दिवसावरती जम्मू काश्मीरमध्ये हमला होतोय. कुठं थांबलाय टेररिस्ट? तो हमल्यावरती हमला करतोय.
काळा धन आजही आहे तसंच आहे, मग बदलत का? इथल्या हिंदुत्ववादी बीजेपी वाल्यांना माझा सवाल आहे, जे हिंदुत्ववादी ह्या देशाला हिंदू धर्माचं अधिष्ठान असलं पाहिजे अशांना माझा सवाल आहे की ज्या वर्षी नोटा बदलण्यात आला त्याच महिन्याच्या जुलै महिन्यामध्ये या देशाचे पंतप्रधान अमेरिकेला गेले की नाही? आणि अमेरिकेला गेल्यानंतर हे जे प्लास्टिक कार्ड आपण वापरतोय, डेबिट कार्ड वापरतोय, क्रेडिट कार्ड वापरतोय, या एजन्सींची एग्रीमेंट केलं की नाही ते असताना सांगा. ती एग्रीमेंटची कॉपी या धर्मवादी हिंदुत्ववाद्यांना माझं आव्हान आहे, लोकांसमोर सांगा, ती कॉपी लोकांसमोर काढा आणि नोटा बदलल्या ह्या देशामधला काळा पैसा घालवण्यासाठी नव्हे, टेररिस्टांना फटका बसेल म्हणून नव्हे, तर चायनामधली असणाऱ्या पीएनटी कंपनी आहे पेटीएम, मी मध्यंतरी आरोप केला होता तेव्हा बीजेपी वाले म्हटले ही चायनाची नाही, भारतीयांची आहे, नाव एका भारतीयाचं आहे, पण नव्वद टक्के गुंतवणूक मा जॅक नावाच्या असणाऱ्या चायनीज माणसाची, मा जॅक नावाच्या असणाऱ्या चायनीज माणसाची आहे. आम्ही इथल्या असणाऱ्या देशप्रेमी हिंदुत्ववादी आर एस एस वाल्यांना विचारतो, देशप्रेमी हिंदुत्ववादी आर एस एस वाल्यांना विचारतो, चायना बरोबरचे तुमचे संबंध कसे आहेत? चांगले आहेत की युद्धाचे आहेत? डोकोलाम सारखी परिस्थिती झाली. आज काय चीनमध्ये येऊन चायना बसलं म्हणून वर्तमानपत्र सांगतंय. आणि मग या चायनीज कंपनीला या प्लास्टिक कार्ड वापरल्यामुळे जो फ्या मिळतात त्याला प्रोत्साहन का दिलं, त्याला परमिशन का दिली? म्हणजे आम्ही काय म्हणतोय, हे पैसे घे, तू कमव आणि आमच्याच पैशाने आमचीच गांड मार, हे धोरण आहे की नाही? आणि हे देशप्रेमी सरकार.
आणि देशप्रेमाच्या गप्पा मारणार ह्या. म्हणजे गुजरात पण गुजरातीमध्ये म्हण आहे, आ बैल मुझे मार, म्हणजे हे घे पैसे आणि या पैशाने कर माझ्याशी युद्ध आणि माझं जे करायचं असेल ते कर. असं हे सरकार. इथल्या गृहमंत्र्याला माझं आव्हान आहे, थोडंफार कळत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर देशील. चॅलेंज आहे माझं. गृहमंत्री आहे ना हा, आखी सिक्युरिटी त्याच्या हातामध्ये आहे ना. मग आम्ही तुमच्यावरती आरोप केले त्याचे उत्तर देणार आहात की नाही? त्यांनी उत्तर दिलं की दुसऱ्या आठवड्यात मी इथे आहेच, कागदापत्रासकट मी आहे ते. या गृहमंत्र्यांनी सांगावं की ब्रह्मपुत्रावरती चायना पाच धरणं बांधते की नाही. हे हिंदुत्ववादी देशप्रेमी जे आहेत, आर एस एस वाले जे देशप्रेमी जे आहेत, त्यांनी असं सांगावं ब्रह्मपुत्रावरती पाच धरणं बांधले जात आहेत की नाही. हे पाच धरणं बांधल्यानंतर ब्रह्मपुत्राचं पाणी आटणार आहे अशी परिस्थिती. ब्रह्मपुत्रामध्ये पाणीच राहणार नाही. कसलं राज्य करताय तुम्ही? ब्रह्मपुत्रातलं पाणी राहिलं नाही. तुम्हाला असं वाटतंय की ईशान्य भारतातली राज्य तुमच्या बरोबर राहतील? कारण त्यांचं अख्खं आयुष्य त्या ब्रह्मपुत्रावरती आहे. ब्रह्मपुत्रावरती त्यांचं आयुष्य चालतं, त्या पाण्यावरती चालतं. ते पाणीच राहिलं नाही, ते पाणीच राहिलं नाही. पाण्यासाठी तुम्ही नाही तर ते मग तेच विचारते, बा आम्हाला तुम्ही पाणी देऊ शकत नाही तर मग जो पाणी देतो आम्ही त्याच्याकडे का जाऊ नये? जो आम्हाला पाणी देऊ शकतो मग आम्ही त्याच्याकडे का जाऊ नये?
धर्माच्या नावाखाली वेळ करणं आणि मुसलमानाचा द्वेष पसरवणं यातून जे हे सरकार निर्माण झालंय त्यांनी या देशाला, ज्याला आपल्याला म्हणता येईल की विघटनेच्या उंबरठ्यावरती आणून बसवलं, विघटनेच्या उंबरठ्यावरती आणून बसवलेलं आहे. परिस्थिती अजूनही बेकाबू झालेली नाही, पण हे सरकार पुन्हा पाच वर्ष बसलं तर या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आपण लक्षात, वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण एकदा एक राज्य बाहेर गेलं की उरलेले राज्य बसलेलीच आहे. आणि म्हणून ही आपली सगळ्यांची एक जबाबदारी, आपली सगळ्यांची असणारी एक जबाबदारी आहे की या देशामधल्या प्रत्येक माणसाला विश्वासात घेऊन, या देशातल्या प्रत्येक माणसाला विश्वासात घेऊन या देशाची अर्थव्यवस्था पुन्हा टिकावी लागेल, पुन्हा तिला आपल्या स्वतःच्या पायावरती आणावं लागेल आणि चायना बरोबर दोन हात खेळण्याची ताकद निर्माण करावी लागेल, हे असणारं लक्षात. आपण आपल्या गावाचेच प्रश्न बघत असतो. उद्या पार्लमेंटची निवडणूक आहे, गल्ली नाले साफ करण्याची निवडणूक नाही. तेव्हा माझ्या गल्ली गल्लीच्या असताना गटार भरलेला आहे, तेव्हा आता खासदारांनी धुवावं, त्या नगरसेवकाच्या गचारण्याला धरा, त्याला म्हणा हात घाल आणि दूध काढ. आणि म्हणून उद्याची ही लोकसभेची निवडणूक, आपण असं म्हणतोय की आम्ही लोकसभेमध्ये जाणार नाही, गेल्यानंतर बीजेपी सारखी आपली हालत होणार नाही हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून एक खुणगाठ बांधली पाहिजे की मी या देशाचा राजकर्ता आहे, हे मी खुणगाठ बांधली पाहिजे. आज अनेक जण प्रकाशराव आम्ही वंचित आघाडीवर अरबट सभेला ये येतो, त्याला पुन्हा विचारलं काय झालं, माझं मत नक्की आहे वंचित आघाडीला, पण म्हटलं समोर ये ना. नाही प्रकाशराव भीती वाटते, नाही भीती वाटते, आपल्या मनातली भीती काढा, आपल्याला कोण खाणार नाही.
आपल्याला कोण अटक करणार नाही. या देशाच्या संविधानाने कोणालाही शिव्या घालण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा शिव्या घालणं हा काही गुन्हा नाही, मारणं हा गुन्हा आहे. शिव्या घालणं हा गुन्हा नाही, मारणं हा गुन्हा आहे. मग शिव्या घालण्यातला येत नसतील, जो घालत असेल त्याचा ऐकायला तरी आपण आलं पाहिजे. उद्याची निवडणूक ही अतितशी ती निवडणूक. मी असं ऐकतोय की आपला गृहमंत्री पाच पाच हजार रुपये एका मताला द्यायला तयार. आता जिंकण्यासाठी साडेचार लाख मतं तरी लागतील. आता साडेचार लाख मतं लागतील आणि एका मताला पाच लाख पाच हजार किती झाले? कोणाचं गणित चांगलं आहे? वीस करोड. म्हणजे एक निवड एक लोकसभेच्या निवडणुकीला वीस कोटी फक्त वाटण्यात जातील खाण्यापिण्यामध्ये. म्हणजे एक निवडणूक शंभर कोटी. अरे बाबा, हा आला कुठून पैसा? कुठला कारखाना चालू केला तो तर आम्हाला सांगा. कुठला कारखाना चालू केला हा आम्हाला सांगा. हे जे शंभर शंभर कोटी एकेका लोकसभेमध्ये खर्च करण्यासाठी जे आहे ते आपलेच पैसे आहेत, हे लक्षात. हे आपलेच पक्ष आहेत, पैसे आहेत. नोटा बदला, नोटा रद्द झाल्या, जुन्या नोटा रद्द झाल्या, नवीन नोटा बदला. किती जणांनी मला हात वरती करा, साठ चाळीसनी बदललं. साठ चाळीसचा रेशो होता की नव्हता? बँकेत धन नाही, घरात धन आहे, टॅक्स भरलेला धन नाही म्हणून दाखवता येत नाही. तुम्ही बँक काळा धन आणला तर सात वर्ष शिक्षा, म्हणून काळ्यामध्ये बदलून बाबा साठ टक्के तर साठ टक्के दे, चाळीस टक्के घेऊन टाक. बदलणारे कोण होते? सरकारी पक्षाचेच होते. नोटा बदलल्या किती?
तर नोटा बदलल्या, बारा लाख कोटी नोटा बदलल्या, बारा लाख कोटी नोटा बदलल्या. त्याच्यापैकी चाळीस टक्के ह्या काळा धन आपण जर म्हटला, चाळीस टक्के काळा धन आपण असताना म्हटला तर बारा लाखापैकी सहा लाख चार लाख कोटी हा काळा धन झाला. आणि चाळीस साठच्या हिशेबाने असता धरला तर इथल्या सत्ताधारी पक्षाकडे दोन लाख कोटी नुसते असेच पडलेले आहेत अशी परिस्थिती. आता त्याच्यातले पाचशे खर्च केले तर काय फरक आहे? त्याच्यातले शंभर कोटी खर्च केले तर काय फरक आहे? इथे ज्यांचे ज्यांचे चाळीस रुपये गेलेत पर नोटा पाठीमागे, टॅक्स भरला नाही म्हणून घामाचा पैसा गेला. चंद्रपूरमध्ये बरीच लोक आहेत याची मला जाणीव आहे. या सगळ्या लोकांना माझं असणारं आव्हान आहे, या सगळ्या लोकांना माझं असणारं आव्हान आहे की मोदीने तुमच्या घरामध्ये सरकारी चोरी केलेली आहे हे लक्षात घ्या. आणि ज्यांच्याकडे अजूनही काळा धन आहे, मला माहिती आहे, त्या सगळ्यांना आम्ही आश्वासन देतो की हा कमावलेला पैसा फक्त एवढाच आहे की टॅक्स भरलेला पैसा नाही, टॅक्स भरलेला पैसा नाही, कमावलेला पैसा आहे. उद्या सत्ता आणा, या नोटा पुन्हा बदलून आम्ही देऊ, हे आश्वासन आम्ही आपल्याला या ठिकाणी. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या मोदीच्या सरकारने ज्या मोदीच्या सरकारने हा डल्ला मारलाय त्याला घरी पाठवण्याची व्यवस्था करा, हे आवाहन करून मी आपली रजा घेतो. Jaibheem, जय आदिवासी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.